नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती गावाकडचे ब्लॉगमध्ये. तर बघू शकता सकाळचं वातावरण एकदम मस्त आहे आपल्याकडे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ कसा झाला आहे कसा नाही ते पण सांगा, आमचं काय चुकतं आहे ते पण सांगा मित्रांनो. आपल्याला जायचं आहे तिकडे त्या वावरात, थोड्या टायमानं नाश्ता बिष्टा झाल्यावर तो वावरात तिकडल्या तिकडं आपल्याला गावाला पाणी भरायचं आहे. हे बघू शकता आपलं इकडं वावर आहे मित्रांनो. आपली मक्का सोंगायची राहिली अजून, मक्का सोंगायची, लेबर येणार आहे दुपारून आज. तसे मित्रांनो हे पहा गावाकडे किती शांतता राहते, पक्षाचा आवाज राहतो. तसा आपण शहरामध्ये गेलो तर असा आवाज नाही राहत तिकडं, एकदम वेगळंच वातावरण राहत. तसं इकडं पा मस्त वातावरण पाहायला भेटतं मित्रांनो. हे बघा एक एकदम सुंदर वातावरण. आता थंडी पण पडायला लागलेली, थंडी वाजते आता लई. आपण आता थोड्या वेळात वावरात जाणार आहे. मित्रांनो ही आपली दुर्गा आहे. आपण या कारोडीचं नाव दुर्गा ठेवलेलं आहे. वा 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 वा. चला मित्रांनो आपण आता वावरात चाललेलो आहे, आपल्याला गावाला पाणी भरायचं आहे. चला मित्रांनो वावरात आलेलो आहे आणि आता आपल्याला पाठीमागचं गहू दिसतो, त्याला आपल्याला पाणी भरायचं आहे. काल काय लाईट टिकली नाही, काल दोन ओळी भरल्या होत्या. तर मोटर चालू झालेली आहे. आता आपण जाऊ पाणी तिकडं गावाला पाणी लावायचं आहे. इकडं पाणी कमी करून घेऊ, म्हणजे तिकडं पाणी जास्त येईल. चला तिकडं गावाच्या रानामध्ये. हे बघा पाणी चालू झालेलं आहे, मोटर पाणी पण भरपूर मारताय बरं का. हे पहा मित्रांनो, सोपं नाही आहे गावाला बी पाणी भरणं, हे शेतीची कामं करणं. आता हे पहा मोटर चालू केली आणि लगेच लाईट गेलेली आहे आत्ताच लगेच. हे पहा म्हणजे वावरात येऊन उपयोगसुद्धा होत नाही आहे, कारण की लाईटीचा लई प्रॉब्लेम आहे. म्हणजे वळीत अर्धीसुद्धा वळ आलेली नाही, लगेच लाईट गेलेली आहे मित्रांनो. हे पहा गहू आपला मस्त उतरलेला आहे बरं का.
तर प- गावाला पाणी भरायचं चालू आहे आणि इकडं आपल्याकडे बघा वान्यार आलेलं आहे. आपण हे पहा, तिकडं आईन ती मिरची तोडीत आहे आणि तिकडे गेलेले. हे बघा, आपल्याकडे मिरची चालू आहे तोडण्याचं आणि आत्ताच ते वान्यार येऊन गेलं आणि इकडल्या या- याच्यात आलो मिरची आपल्या प्लॉटमध्ये. हे बघा काय मिरच्या तोडीन एक एक गमिले झाले त्यांचे तोडायचे आणि नुसत्या बाता मारून राहिली.
वय नको पंचायती करू, पाणी घे भरून.
यार, इथं तर अवघडच काम आहे. इकडे घरचे आहे ना दम देऊन टाकलं म्हणे पाणी भरून घ्या म्हणे. आता आपल्याला जाणं आहे पाणी भरायला. मित्रांनो, आलो आता इकडं वावरात, घेतो पाणी भरून भाऊ. मग काय करतो आता, पाणी भरले, घरचे बोलू राहिले, आता घ्या पाणी.
मिरचीच्या बेनगा भरल्या आणि इथं मारून दिला म्हणून त्याच्या मुले भरपूर टाइम झाला. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.